बिहारच्या निवडणुकीत पुरंदरच्या जावयाचा पराभव. पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांचे जावई शिवदास लांडे बिहारच्या निवडणुकीत पराभव झाले. दोन मतदारसंघातून लढून देखील अपयश. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राशी जोडलेलं एक महत्त्वाचं नाव केंद्रस्थानी राहिलं. माजी IPS अधिकारी शिवदास म्हणजे शिवदीप लांडे, पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांचे जावई. लांडे यांनी यंदा बिहारमधून दोन मतदारसंघातून निवडणूक लढली होती, परंतु दोन्ही ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. अररिया विधानसभा मतदारसंघात शिवदास लांडे यांना केवळ 4085 मते मिळाली आणि त्यांचा पराभव तब्बल 87,000 मतांनी झाला. या मतदारसंघातून काँग्रेसचे रेहमान यांनी 91,000 मते मिळवत विजय मिळवला. लांडे यांचा क्रमांक चौथ्या स्थानावर लागला. दुसऱ्या मतदारसंघात देखील त्यांना अपेक्षेप्रमाणे समर्थन मिळालं नाही आणि स्पर्धक उमेदवारांनी त्यांना मागे टाकलं. बिहारमधील एकूण राजकीय निकाल एनडीएच्या बाजूने लागले. 243 पैकी तब्बल 202 जागावर एनडीएने विजय मिळवला आहे. राजद आणि काँग्रेस महाआघाडीला फक्त 35 जागावर समाधान मानावं लागलं. या प्रचंड घडामोडींच्या पार्श्वभूमीवर लांडे यांच्या पराभवाची विशेष चर्चा सुरू आहे. शिवदास लांडे हे बिहारचे पोलीस सेवेतील सिंगम म्हणून ओळखले जाणारे अधिकारी आहेत. धाडसी कारवाया आणि जनसंपर्कामुळे त्यांनी मोठी लोकप्रियता मिळवलेली आहे. निवृत्तीनंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला, परंतु लोकप्रियतेचं राजकीय बळ मतदारात रूपांतरित करण्यासाठी ते अपयशी ठरले. त्यामुळे त्यांचा पहिल्याच निवडणूक प्रवास हा अपयशी ठरला. आता शिवदास लांडे यांच्या पुढील राजकीय भूमिकेकडे आणि निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.